महाराष्ट्र सरकारने खरीप दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जुन्या योजनेत मोठ्या प्रमाणावरती गैरप्रकार आढळल्याने नवीन बदलांसह ही योजना राबवली जात आहे, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान परिषदेत काल दिलेली होती. या योजनेत शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्यासाठी महत्त्वपूर्ण असे बदल देखील करण्यात आलेले असून यामुळे विमा कंपन्यांचा नफा कमी होऊन शेतकऱ्यांना अधिक लाभ मिळेल असा दावा सरकारने केलेला आहे. तसंच आता Krushi Samrudhi Yojana राबवली जाणार आहे. यामुळे जुनी विमा योजना बंद करून नवीन विमा योजना लागू केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल करण्यात आलेले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचा कमी आणि विमा कंपन्यांचाच फायदा होणार आहे असा आरोपच शेतकरी संघटनांनी आणि राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केलेला आहे. यापूर्वी देखील विमा कंपन्यांनी सुमारे एक लाख कोटीहून अधिक नफा कमवलेला आहे. मग तो विमा कंपन्यांना जाण्यापेक्षा शेतकऱ्यांची शेतीमधील जी भागभांडवल म्हणून ती गुंतवणूक वाढवण्यावरती भर दिला असल्याचं देखील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. जी जुनी पीक विमा योजना होती, एक रुपयात पीक विमा योजना जी लागू केलेली होती त्यामध्ये शेतकऱ्यांचा हप्ता राज्य सरकार भरत होते. यामुळे शेतकऱ्यांना नाममात्र खर्चात विमा संरक्षण देखील शेतकऱ्यांना मिळत होते. तर नवीन जी पीक विमा योजना लागू केलेली आहे त्या योजनेत आता शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के रंग रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के हप्ता स्वतः भरावा लागणार आहे. यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक भार देखील वाढणार आहे. म्हणजेच एक रुपयात विमा बंद आणि वरील पद्धतीने विमा शेतकऱ्यांना आता भरावा लागणार आहे. जुनी योजना जी होती त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान यांसारखे तीन ट्रिगर पॉईंट्स अंतर्गत नुकसान भरपाई दिली जात होती. परंतु जी काही नवीन योजना आहे या नवीन योजनेनुसार हे तीन ट्रिगर रद्द करण्यात आलेले असून केवळ प्रमुख नैसर्गिक आपत्तींसाठीच जसं की दुष्काळ, पूर आणि इतर काहीसं नुकसान यामध्ये भरपाई मिळणार आहे. यामुळे नुकसान भरपाईच्या व्याप्तीत देखील आता घट झाली आहे. जी जुनी योजना होती त्यामध्ये एक पाहणी ई पीक पाहणी बंधनकारक नव्हतं, ज्यामुळे काही शेतकरी चुकीच्या पिकांची नोंद करून विमा लाभ घेत होते असं म्हटलं जात आहे. तर नवीन जी योजना आणलेली आहे त्यामध्ये आता ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंद ही बंधनकारक असणार आहे. यामुळे केवळ नोंदणीकृत पिकांसाठीच विमा मिळणार आहे आणि तफावत आढळल्यास विमा अर्ज रद्द होऊन हप्ता देखील जप्त होणार आहे. जी जुनी योजना आहे त्यामध्ये सर्व पिकांसाठी एक समान असं धोरण नव्हतं आणि काही पिकांना विमा संरक्षण मिळत नव्हते. मात्र आता जी नवीन योजना आणलेली आहे त्यामध्ये खरीप हंगामासाठी धान, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस आणि कांदा ही पिके अधिसूचित करण्यात आलेली आहेत. तसंच अधिसूचित क्षेत्रातील सर्व शेतकरी या योजनेत सहभागी होऊ शकतात, परंतु पीकनिहाय आणि जिल्हानिहाय विमा संरक्षित रक्कम आणि हप्त्यात फरक आहे. तर जुनी जी काही योजना होती त्यामध्ये राज्यात दहा ते पंधरा विमा कंपन्या कार्यरत होत्या, ज्यामुळे समन्वय आणि पारदर्शकतेच्या समस्या देखील उद्भवत होत्या. नवीन जी काही योजना आहे त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एकच विमा कंपनी नियुक्त केली जाणार आहे, ज्यामुळं गैर गैर जे प्रकार होत होते त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी यास मदत होणार आहे. ई पीक पाहणी आणि एकच विमा कंपनी नियुक्तीमुळे गैरप्रकार कमी होतील आणि यामुळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक देखील आधार मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचे दैनंदिन जीवनमान आणि पुढील शेतीसाठी निधी देखील उपलब्ध उपलब्ध होणार आहे. विमा संरक्षणामुळे शेतकरी नवीन आणि आधुनिक अशी शेती पद्धती अवलंबण्यास प्रोत्साहित देखील होणार आहेत. त्यामुळे उत्पादकता आणि स्पर्धात्मकता देखील वाढीस लागणार आहे. त्यामुळे नवनवीन पिके देखील आता शेतकऱ्यांकडून घेतली जाणार आहे असं सरकारला वाटतंय. राज्यातील शेतकरी हे W W dot P M F B Y dot G O V dot in या एन सी आय पी पोर्टलद्वारे देखील यासाठी अर्ज करू शकतात आणि मोबाईल ॲपद्वारे विमा प्रीमियम म्हणजेच हप्ता भरता येईल. नवीन जी पीक विमा योजना आहे यामुळे एक रुपयात विमा योजनेच्या तुलनेत आता शेतकऱ्यांना जास्त हप्ता भरावा लागणार आहे. हा एक शेतकऱ्यांसाठी तोटाच आहे किंवा नुकसान आहे, ज्यामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत जे शेतकरी आहेत त्यांना अडचणी येऊ शकतात. तीन ट्रिगर पॉईंट्स रद्द केल्याने स्थानिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात जी काही नुकसानीसाठी भरपाई मिळणार नाही, त्यामुळे काही शेतकऱ्यांना देखील कमी लाभ मिळणार आहे. ई पीक पाहणी आणि AGRISTAK नोंदणी बंधनकारक असल्याने तांत्रिक अडचणी किंवा माहितीच्या अभावामुळे काही शेतकरी या योजनेपासून देखील वंचित राहू शकतात. शेतकरी संघटनांनी या योजनेवरती टीका केली आहे आणि त्यांचा असाही दावा आहे की ही योजना विमा कंपन्यांना पोहोचण्यासाठी आहे, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं लाभ देण्यासाठी नाही. Krushi Samrudhi Yojana ही सुधारित पीक विमा योजनेचा एक भाग आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य, आधुनिक शेती, तंत्रज्ञानाचा अवलंब आणि नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण देण्यावरती सरकारकडून भर देण्यात येत असल्याचं म्हटलं जात आहे. ही योजना शेतीच्या उत्पादकता आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी राबवली जात आहे. यामध्ये माती, बियाणे, सिंचन यंत्रे, तंत्रज्ञान, पत आणि विपणन यांसारख्या शेतीशी संबंधित घटकांना देखील प्रोत्साहन दिलं जात आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान परिषदेत त्या पद्धतीनं विश्लेषण करत ही सगळी काही माहिती दिलेली आहे. त्याच्यातच जी काही जुन्या योजनेत विमा कंपन्यांना साडेसात हजार कोटी रुपयांचा नफा झाला, परंतु शेतकऱ्यांना अपेक्षित लाभ मिळाला नाही. त्यामुळे सुधारित योजनेत गैरप्रकार थांबवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना अधिकाधिक काय लाभ देता येईल किंवा त्यांचे भाग भांडवल कसे वाढवता येईल त्यासाठी देखील आता हे बदल करण्यात आलेले आहेत आणि तसे प्रयत्न देखील केले जात आहेत. नवीन योजनेत पीक कर्ज, विमा यांसारख्या नवीन तरतुदींचा समावेश देखील आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज परतफेडीच्या संदर्भातही संरक्षण मिळणार आहे. नवीन पीक विमा योजना शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्यासाठी आणि जे काही गैरप्रकार होते ते गैरप्रकार रोखण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे किंवा महत्त्वाचं पाऊल आहे असं देखील म्हटलं जात आहे. ही पीक पाहणी आणि एकच विमा कंपनी यांच्या नियुक्तीमुळे पारदर्शकता वाढणार आहे, परंतु हप्त्याचा वाढलेला खर्च आणि नुकसान भरपाईच्या व्याप्तीत घट यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपात नाराजी आहे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या कमकुवत जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना एक आव्हानात्मक देखील ठरू शकते. शेतकरी संघटनांनी केलेली टीका आणि विमा कंपन्यांच्या भूमिकेवरती असलेलं प्रश्नचिन्ह हे काही सगळं प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हे सरकारसाठी विचार करण्यासारखे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. या योजनेची यशस्वीता ही अंमलबजावणीच्या कार्यक्षमतेवर आणि शेतकऱ्यांपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याच्या प्रभावी धोरणावरती अवलंबून असेल. खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे राज्यातील ज्या कोणत्या शेतकऱ्यांचे विमा भरण्याचे राहिलेले असेल त्यांनी विमा भरून घ्यावा आणि सर्व तपशील देखील तपासून घ्यावा. यासाठी AGRISTAK नोंदणी क्रमांक, आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन धारणा धारण असलेला उतारा आणि जिओ टॅग फोटो आवश्यक असणार आहे. त्यामुळे त्या माध्यमातून नवीन पीक विमा भरता येणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं आणि सरकारने जी एक रुपयात पीक विमा योजना बंद केली आहे आणि त्याऐवजी नवीन योजना आणलेली आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.